सध्या madha loksabha ची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि आज योगायोगानं मोडनिंबमध्ये ही सगळी नेते मंडळी उपस्थित राहिलेली आहे. नक्कीच विशेष काहीतरी असणार आहे, आपण जाणून घेणार आहोत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि आता परत ही सगळी madha तालुक्यातील नेते मंडळी एकत्रित आलेली आहेत. काय कारण आहे त्याचं आपण जाणून घेणार आहोत. बाबा, स्वागत आहे. काय सांगाल आज मोडनिंबमध्ये?
नमस्कार. महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ madha विधानसभा मतदारसंघातली पहिली सभा मोडलिंब या ठिकाणी माननीय शरदचंद्रजी पवार यांची आहे. खरं तर आपण इतक्या दिवस बघत असताना आजपर्यंत पवारसाहेब हे शिंदे कुटुंबियांच्या बाजूनं या मतदारसंघामध्ये आलेलं आपण पाहिलं आहे, परंतु शिंदेंच्या रक्तात म्हणजे डी एन एच त्यांचा गद्दारीचा आणि चोरीचा आहे. एका बाजूला पवारसाहेबांशी गद्दारी करत असताना वातावरण तुतारीचं दिसल्यानंतर ज्या उमेदवाराला आग्रह हक्कानं पुढं होऊन उमेदवारी घेतली त्याच उमेदवाराशी गद्दारी करायचं काम सुरू आहे. आणि बबनराव शिंदे हे जयसिंह मोहिते पाटील यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे ह्यांच्या रक्तामध्येच गद्दारी आहे. ज्या पवारसाहेबांनी यांना एवढं सगळं दिलं त्या पवारसाहेबांची तर गद्दारी केलीच, म्हणून मा मोडलिंब परिसरातील जनता उत्सुक आहे. आणि मला खात्री आहे की या भागामध्ये जर आपण खाजगीमध्ये चर्चा केली तर ऐंशी टक्केपेक्षा जास्त लोक तुतारीला मत देणार म्हणतात. त्यामुळं ही सभा अत्यंत ऐतिहासिक अशी होणार आहे. आणि जर खासदारच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर मोडलिंबच्या रेल्वेच्या प्रश्नाबाबतीत काय केलं हे सगळ्या मोडलिंब शहराला माहीत आहे. आणि मोडलिंब हे असं गाव आहे की पुण्यापासून सोलापूरपर्यंत कुठेही हायवेवर मोडलिंब हा शब्द लिहिलेला नाही. की मोडलिंब एक किलोमीटर दहा किलोमीटर हा शब्द लिहिला आहे का? किमान या तासाला हजार कोटी वाटणाऱ्या खासदारकडं मोडलिंबची एंट्री तरी सुकर होईल असं वाटलं होतं, परंतु हे काहीच झालेलं नाही. त्यामुळं या भागातली लोकं भारतीय जनता पार्टीवर अत्यंत रागामध्ये आहेत आणि त्यांच्या विरोधात इथल्या सामान्य जनतेने त्यांना डोक्यावर घेतलं होतं, त्यांच्याशीच हातमिळवणी केल्यामुळं त्या ठिकाणी खासदारची सुद्धा अत्यंत नाराजी आहे. या सगळ्यांचा परिणाम आपल्याला चोवीस तारखेला बुधवारी सकाळी दहा वाजता मार्केट यार्डच्या ग्राउंडवर आपल्याला दिसेल आणि सभा ही अत्यंत यशस्वी होईल एवढंच या ठिकाणी सांगतो.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ आता शरद पवार यांची या ठिकाणी मोडनिंबमध्ये सभा होणार आहे. नाना, काय सांगाल, आता सभेचं नियोजन कसं आहे आणि कशा पद्धतीनं या सभेकडे तालुक्याचं तर लक्ष लागून राहिलं असेल, जिल्ह्यातसुद्धा लक्ष रा लागून राहिलं असेल, जिल्ह्यातली पहिली सभा पवार साहेबांची होती, काय सांगाल?
नमस्कार. आज अकलूज येथे आदरणीय आपल्या विभागाचे भावी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या सभेच्या आयोजन करण्यासाठी आदरणीय पवारसाहेब यांची आज मोडलिंब येथे सभा लावण्याच्या संदर्भात महाविकास आघाडीच्या सर्व सहकार्यासोबत आमची बैठक झाली आणि आदरणीय साहेबांची सभा या ठिकाणी त्याचं नियोजन कसं असावं, त्या ठिकाणी किती लोकांची बसण्याची व्यवस्था असावी यासाठी आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी आलो. मोडलिंबच्या बाजारच्या ग्राउंडवरती या सभेचं उद्याच्या चोवीस तारखेला या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. खरं तर आदरणीय पवारसाहेबांचं आणि या madha तालुक्यातील तमाम जनतेचं गेल्या चाळीस वर्षाच्या इतिहासात अत्यंत जिव्हाळ्याचा संबंध आहेत, ज्यांच्या सहकार्यातून या madha तालुक्याची विकासगंगा या तालुक्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवला पहिल्यांदा लवळ येथे सीना madha उपसा जलसिंचन योजनेच्या कामाचे भूमिपूजन आदरणीय साहेबांनी केलं आणि त्यावेळेसपासून आज तागायत madha तालुक्यातील सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात साहेबांनी मदत केली, परंतु ज्याला मदत केली ती सगळे सोडून गेले आणि म्हणून आज पहिल्यांदा साहेब या madha तालुक्यामध्ये नवीन पक्ष स्थापन झाल्यानंतर या ठिकाणी येतात. मला खात्री आहे की अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण या madha तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यात, पंढरपूर तालुका असेल, करमाळा असेल किंवा madha loksabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, महाविकास आघाडीला अत्यंत पूरक अशा पद्धतीचं वातावरण आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या मतदारांनी फलटणच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मतदान केलं, त्यांनी मतदानाची मतदाराची प्रतारणा तर केलीच केली, परंतु या तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचं विकासाचं काम केलं नाही आणि म्हणून जनतेच्या मनामध्ये फार मोठा रोष आहे आणि हा रोष निश्चितपणे उद्याच्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना चांगल्या पद्धतीचा हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, त्यांचं डिपॉझिट जाईल अशा पद्धतीची परिस्थिती या madha loksabha मतदारसंघामध्ये आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये फिरताना दिसते आणि प्रत्येक गावामध्ये ज्या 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 शेतकऱ्याला भेटेल, जनतेला भेटेल, ते सर्वजण सांगतात की साहेबांची तुतारी घेऊन आपण धैर्यशील मोहिते पाटलाला निश्चितपणे मोठ्या मताधिक्यानं विजय करायचा आहे आणि अशा पद्धतीचं चांगलं वातावरण या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि मला खात्री आहे की अत्यंत चांगल्या पद्धतीची सभा आदरणीय साहेबाची या ठिकाणी होईल. सर्व समाजातील तळागाळातील जनतेने उद्याच्या चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता साहेबाच्या सभेला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही आग्रहाची आणि नम्र विनंती या ठिकाणी करतो.
madha loksabha आणि सोलापूर लोकसभेच्या अनुषंगानं sharadpawar, Sushilkumar Shinde आणि विजयसिंह मोहिते पाटील हे तिघंही एकत्रित आलेले आहेत. आता एक वेगळा इम्पॅक्ट या दोन्ही तिन्ही मतदारसंघावरती पडतोय आणि आता त्यातच शरद पवारांची सभा आता चोवीसला होते, कसं पाहताय आणि त्याचा इफेक्ट किती प्रमाणात होईल असं वाटतंय तुम्हाला?
सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण जर चित्र बघितलं तर या सोलापूर जिल्ह्यावरती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबावर आणि सुशीलकुमार शिंदे साहेबावर प्रेम करणारी जनता मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून आत्तापर्यंत या जिल्ह्याच्या विकासाची घोडदौड चालू आहे. आपण दोन हजार नऊ साली जर बघितलं तर अशाच प्रकारचं चित्र होतं की दोन हजार नऊला पवार साहेब madha मो मतदारसंघातून उभा होते आणि सुशीलकुमार शिंदे साहेब सोलापूरमधून उभे होते आणि एक मोठ्या प्रमाणामध्ये जनतेनं मतदान केलं आणि या दोघांना देखील निवडून दिलं. परंतु त्यानंतर दोन हजार चौदाला या देशामध्ये एक मोठा थपाड्या आला आणि त्यांनी थापा मारून, म्हणजे ज्या थापा मारल्या आहेत या देशाचे पंतप्रधान पंधरा लाख देतो, दोन कोटी लोकांना रोजगार देतो, आणखी काय काय देतो म्हणून लोकाला फसवलं आणि एक लो वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण केलं. आता दहा वर्ष झाली, दहा वर्षात लोकांना समजून चुकलं आहे की हा या देशा देशाचं वाटोळं करणारे करणारं सरकार आहे. तेव्हा या या वर्षीचं वातावरण सबंध देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं आहे. आज आपण जर चित्र बघितलं तर सत्तर टक्के लोक लोकांनी मतदान केलं, म्हणजे जिथं पंचावन्न टक्के होत होतं तिथं सत्तर टक्के, म्हणजे लोक घरातून निघून मतदान करून कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा आणि मोदी सरकारचा पराभव करायचा आहे ईर्ष्येनं बाहेर पडलेले आहेत. आणि अशाच प्रकारची स्थिती आमच्या madha loksabha मतदारसंघात देखील आहे. या मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांच्या रूपाने एक तरुण उमेदवाराला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी संधी दिलेली आहे आणि मोडनिंबची सभा ही madha तालुक्याच्या आणि मोडनिंब परिसराच्या दृष्टीनं एक परिवर्तनाची सभा आहे. आणि जे आभासी विकास इथं आतापर्यंतच्या गेल्या तीस वर्ष सत्तेवर असणाऱ्या प्र लोकप्रतिनिधींनी निर्माण केला, त्यांना निश्चितपणे लोक जाब विचारतील की तीस वर्ष तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही पिण्यासाठी पाणी का दिलं नाही? तीस वर्ष तुम्ही तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही आमच्या शेतीसाठी शेतीला टेलला पाणी का दिलं नाही? तीस वर्ष तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही आमच्या तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल का केलं नाही? तीस वर्ष तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही शिक्षणाची कुठली सोय का केली नाही? आणि तीस वर्ष तुम्हाला निवडून देऊन तुम्ही कसले या तालुक्यातले रस्ते का खराब केले? अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत आणि ते प्रश्न आम्ही सर्वजण मिळून आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली हे प्रश्न सोडवून या तालुक्याला एक शाश्वत विकास देण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहोत. ही लढाई तर आम्ही जिंकलीच आहे, या पुढच्या लढाया देखील आम्ही मोठ्या प्रमाणात जिंकू हा विश्वास व्यक्त करतो. आणि सर्वांनी मोडनिंब परा परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आपल्या या सभेला मोठ्या प्रमाणात हजर राहावं आणि आपले प्रश्न प्रश्नाची सोडवणूक करून घ्यावी अशा प्रकारची आवाहन करतो. Thank you.
Rashtrawadi Congress पक्षाचे उमेदवार आदरणीय धैर्यशील भैया यांच्या प्रचारार्थ मोडनिंब या ठिकाणी या देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांची जाहीर सभा या ठिकाणी ठेवलेली आहे. मोडनिंब परिसरातील आणि madha तालुक्यातील शेतकरी हा आदरणीय पवारसाहेब यांच्यावर प्रेम करणारा आहे. आज जर बघितलं तर निंबाळकर यांच्यावर प्रचंड अशी नाराजी आहे. त्यांना कुठल्याही तालुक्यात लीड मिळणार नाही. madha मतदारसंघात कमीत कमी पंचवीस ते तीस हजार मताचं लीड हे धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना मिळणार आहे. madha तालुक्यातून, करमाळा तालुक्यातून, सांगोला तालुका, माण, खटाव, माळशिरस प्रत्येक तालुक्यातून धैर्यशील भैया पाट मोहिते पाटील यांना प्रचंड असं लीड मिळणार आहे आणि ही सभा भव्य दिव्य अशी मोठ्या प्रमाणात होणार आहे.
येत्या बुधवारी चोवीस तारखेला ह्या madha loksabha मतदारसंघामध्ये आदरणीय पवारसाहेब येत आहेत आणि या loksabha मतदारसंघातली पहिली सभा, त्या सभेचा मान या madha विधानसभा मतदारसंघामधील मोडनिंब या गावाला मिळालेला आहे, या भागाला मिळालेला आहे. आणि त्यामुळं आम्ही सगळेजण आज या तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमचे मित्रपक्ष हे सगळे नेते मंडळींनी या सभेची तयारी करण्यासाठी आज मोडनिंब गावामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या सभेपासून उद्याची जी चोवीसची सभा होणार आहे त्या सभेमधून या मतदारसंघातील असतील किंवा महाराष्ट्रातील असेल, जिल्ह्यातील असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, महागाईचा विषय, हे सगळे विषय या विषयामुळे जी जनता त्रस्त झालेली आहे त्या त्रस्त जनतेचा उद्रेक या मोडनिंबच्या सभेपासून सुरू होईल आणि या महाराष्ट्रातील ही जुलमी राजवट भाजपची ही उलटून टाकेपर्यंत हे सगळेजण काम करतील आणि ती ऊर्जा या सभेपासून लोकांना मिळेल एवढा विश्वास व्यक्त करतो. आणि उद्याच्या सभेला पूर्ण madha, पंढरपूर आणि परिसरातील जनतेनं, लोकांनी, युवकांनी मोठ्या संख्येने यावं एवढी विनंती करून थांबतो.
नमस्कार. madha loksabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय धैर्यशील राजेसिंह मोहिते पाटील अकलूजकर यांच्या प्रचारासाठी देशाचे नेते, शेतकऱ्यांचे हृदय सम्राट, तरुणांचे ऊर्जास्त्रोत या ठिकाणी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची चोवीस एप्रिल रोजी मोडनिंब येथे महारॅली आयोजित केलेली आहे आणि ह्या मोठ्या अशा सभेसाठी पंढरपूर, माळशिरस, शेजारील सोलापूर लोकसभेमधील मोहोळ, इथल्या करमाळा, इथल्या सगळ्या तालुक्यातील महिला, तरुण, नोकरदार सर्वजण या कार्यक्रमासाठी येतील अशा प्रकारचा विश्वास आम्हाला वाटतो. या मोडनिंबच्या आसपासच्या परिसरामध्ये आपण जर बघितलं, मोठ्या प्रमाणावरती फळबागा आहेत आणि या फळबागा वाढवण्याचं काम माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पवारसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी खूप उत्सुकता लागलेली आहे. नोकरदारांवरती त्यांचे अनेक उपकार आहेत. तरुणांचे ऊर्जास्रोत म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. या मोडनिंब भागामध्ये मोठी एम I D C आणावी यासाठी पवारसाहेबांना साकडं घातलं जाणार आहे. त्याचबरोबर जो सिंचनापासून वंचित राहिलेला भाग आहे त्यामध्ये पाणी आलं पाहिजे कुठल्या एका पद्धतीनं होईना, यासाठी पवारसाहेबांना या ठिकाणी साकडं घातलं जाणार आहे. madha तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट असेल, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी म्हणजे आय काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल आणि महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष असतील, या सर्व नेते मंडळींनी आज एकत्रित येऊन अकलूज इथं madha तालुक्यातले प्रचारधोरा कशा पद्धतीनं राबवायची याबाबत निर्णय घेतलेला आहे आणि सर्वजण आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये कामाला लागलेले आहेत. मी या मतदारसंघातील सर्व जनतेला आवाहन करतो की आदरणीय पवारसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं. धन्यवाद.
तर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक या ठिकाणी झाली आहे. संजय कोकाटे असतील, शिवाजी कांबळे असतील, ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, हरिदास रणदिवे, भारतनाना पाटील असतील, सयाजी पाटील आणि कुरण गिड्डे असतील, भालचंद्र पाटील असतील, या समवेत इतर आजी माजी सरपंच या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते. खरं तर आता पवारसाहेबांची चोवीसला लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी प्रचारसभा होते. दोन अर्थ आहेत. लोकसभेच्या निमित्तानं पवारसाहेब या ठिकाणी मोडनिंबला जवळपास तिसऱ्यांदा येत आहेत आणि त्या अनुषंगानं लोकसभेची प्रचार यंत्रणा राबवत असताना विधानसभेची पेरणीसुद्धा पवारसाहेबांच्या माध्यमातून होणार असल्याची चर्चा आता सध्या सुरू आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी मी रमेश शिरसट, मोडनिंब.